प्रगतीपथावरती अक्षय तावरे पहिल्याच बॉल वरती मोठा हिट करण्याच्या प्रयत्नामध्ये दिसले. लॉग ऑफचा क्षेत्ररक्षक डाऊन the ball टिपला गेला असेल. 73 धावा धावफलकावरती. शेवटचे षटक आतमध्ये अक्षय तावरे बाद झालेले आहेत. 73 धावा धावफलकावरती, 5 खेळाडू बारामतीचे बाद झालेले आहेत. हा बॉल यावेळेसही पुन्हा एकदा फटका फसलाय पूर्ण. स्वतः फॉलो थ्रो मध्ये गोलंदाज डाऊन the ball टिपलेला असेल आणि कॉटन बोल्टचा धक्का क्रमांक 6 टीम सुपर स्ट्रायकर. सब पाठीमागे खेळलेला हा बॉल ओंकार, ओंकार मैदानावरती हा शून्यावरती बाद. 4 चेंडूवरती 4 आणि 2 चेंडूवरती 2 विकेट. विकेट हॅट्रिक होतीये आणि टोटल 5 विकेट, त्यामधली एक रनआउट आहे आणि त्यानंतरच्या 4 विकेट मैदानावरती गोलंदाजाच्या साईडला एकाकडे आहेत, अर्थात Ganesh Salveकडे. बेस्ट 5, 5 विकेट आतापर्यंत राहिले त्या Ganesh Salveकडे. आणि या शेवटच्या चेंडूवरती जर विकेट आली तर 1000 रुपयांचा षटक होतो ना हे. बारामतीच्या विरोधामध्ये अफलातून गोलंदाजी करणारा हा खेळाडू. आणि या षटकामधला हा 6वा खेळाडू आउट आहे, फक्त वाईट आहे पण धावबाद आहे.